खरं तर आज अतुल बेनकेने सुद्धा तुमची भेट घेतली, या ठिकाणी तुमचं स्वागत केलं.
जरा नवीन काय?
नाही, Atul Benke राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात येतील अशी सुद्धा चर्चा होती मधल्या काळात.
नाही, म्हणजे आतमध्ये तुमची चर्चा हा.
ते हल्ली कुठल्या पक्षात आहेत?
पण ते अजित पवार गटात आहेत ना, राष्ट्रवादी काँग्रेस दोन ठिकाणी फुटलेली.
अजित,
मला माहिती नाही ते कुठे.
आज तुमची त्याची चर्चा झाली, नक्की काय चर्चा?
काही चर्चा बिर्चा काही झालेली नाही. लोक भेटायला येतात.
नाही,
असं आहे की त्याचे वडील माझे मित्र होते आणि आमच्या मित्राचा तो मुलगा.
अनेक ठिकाणी बोललं जातं की
त्याचे राजकारण काही होत असेल तर ते त्यावेळेला त्याचा निकाल घेऊ. त्याची काही इथे चर्चा करायचं काही कारण नाही.
अजित पवार गटाचे अनेक,
आणि साधी गोष्ट अशी आहे की कालच्या विधानसभा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्यांनी राष्ट्रवादीच्या उमेदवाराचं काम केलं ते आमचे.
ना, जे पुन्हा गेलेत सोडून ते पुन्हा जर परत येणार असतील तर त्यांना घेतलं जाणार का पक्षात मग?
नाही, सांगितलं ना, ज्यांनी काम केलं ते आमचे. त्यांच्या हिताची जपणूक ही आमची जबाबदारी.
म्हणजे अजित पवार गटाचे जेवढे संपर्कात आहे तेवढे काम केलं असं म्हणायचं.
चला.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.